उठसूट प्रार्थनास्थळांच्या उत्खननाची मागणी अव्यवहार्य. पुण्यात सहजीवन व्याख्यानमालेत सरसंघ संचालक मोहन भागवत यांचं वक्तव्य. शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे मुख्य प्रतोद रोहित पाटील आणि सलील देशमुख अजित पवार यांच्या भेटीला. कामानिमित्त भेटीला आल्याचं दोघांनी सांगितलं. हिवाळी अधिवेशनाचा आज पाचवा दिवस. बीड आणि परभणीच्या चर्चेला मुख्यमंत्री आज उत्तर देणार. मुख्यमंत्री कारवाईचे काय आदेश देणार याकडे सर्वांचं लक्ष. मुंबईमध्ये भाजप युवा मोर्चाच्या कार्यकर्त्यांनी काँग्रेस कार्यालय फोडलं. कार्यकर्त्यांना पांगवण्यासाठी पोलिसांकडून लाठीचार्ज, चौदा जण अटकेत. मुंबईतल्या काँग्रेस कार्यालय तोडफोड प्रकरणी महाविकास आघाडीचे नेते मुख्यमंत्र्यांची भेट. विधिमंडळातही तोडफोड प्रकरण गाजणार. अमित शहा यांचं वक्तव्य आणि राहुल गांधी यांच्या विरोधात दाखल झालेल्या एफ आय आर विरोधात काँग्रेस आक्रमक. देशभरातील सर्व जिल्ह्यात करणार आंदोलन. तुम्ही मासे खाणारी मराठी माणसं घाण आहात असं म्हणत गुंडांकरवी कल्याणमध्ये शुक्ला नावाच्या व्यक्तीकडून मराठी कुटुंबावर हल्ला. कारवाई होण्यासाठी शेकडो मराठी कुटुंब रस्त्यावर. मराठी माणसाला मारहाण करणाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करा, अन्यथा रस्त्यावर उतरू. कल्याणमध्ये मराठी कुटुंबाला मारहाण झालेल्या प्रकरणावरून मनसेचा इशारा. नागपुरात किरकोळ वादातून पेट्रोल पंप चालक महिलेला धक्काबुक्की. राजेश मिश्रा नावाच्या व्यक्तीनं महिलेला पायावर लोटांगण घेत माफी मागण्यास भाग पाडले. सोलापुरातल्या कुंभारी गावात सात ते आठ अज्ञातांकडून एस टी बसची तोडफोड. चालक आणि प्रवाशांना खाली उतरवत अज्ञातांनी स्वतः बस चालवत अमित शहा यांच्या विरोधात केली घोषणाबाजी.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Majha news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Majha news dot com या वेबसाईटला भेट द्या.